तर नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या YouTube channel digital guide Guru मराठीमध्ये. तर लाडक्या बहीणचा नेमका विषय काय झाला, पैसे कुठं अडकले आणि त्यांनी KYC करूनसुद्धा त्यांना पैसे आले नाही, त्याबाबत मी तुम्हाला सांगणार आहोत की नेमका अडचण कुठे झाली. तर विषय असा झाला की जेव्हा KYCची तारीख आली होती तेव्हा बऱ्याच महिलांनी मोबाईलवर घरून त्याने KYC केल्या होत्या. तर त्यामध्ये काही ऑप्शन होते निवडायचे आपल्याला, होय होय किंवा नाही नाही, ते कन्फ्युजनवाले ऑप्शन होते, ते तुम्हाला आपल्याला निवडायचे होते. तर त्यामध्ये बऱ्याच महिलांनी काय केलं की ते नाही नाही केलं आणि ते KYC पूर्ण करून टाकली. पुन्हा काय केलं, त्यांच्या नवऱ्याचं किंवा वडिलाचं आधार कार्ड आपल्याला टाकायचं होतं. आता काही महिलांना नवरा पण नाही आणि वडील पण नाही, त्यांनी काय केलं, परिवारातील कोणाच तरी एका सदस्याचा आधार नंबर टाकून OTP घेऊन पूर्ण KYC complete केली. तर ते असं झालं, त्यामुळे त्यांचे पण हप्ते थांबले आणि त्यानं नाही नाही केलं, त्याच्यामुळे पण ते प्रॉब्लेम आला आणि त्यांचे हप्ते बंद झाले. तर नेमकं होय होय करायचं होतं हे नंतर लक्षात आलं की तिथं होय होय हे ऑप्शन निवडायचं होतं. तर काही महिलांनी मग नंतर होय होय केलं. आता पूर्ण जे Maharashtra तील महिला आहेत त्यामधल्या अर्ध्यांनी होय होय केलं आणि अर्ध्यांनी नाही नाही केलं. त्यामुळे जवळपास निम्म्यापेक्षा जास्त महिलांचे पैसे अडकले आणि डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता त्याच्यामुळे आला नाहीत. आता बऱ्याच जण मोर्चे चालू आहे, सगळीकडं रस्त्यावर उतरल्या आहेत महिला की माझे पैसे आले नाहीत, माझे पैसे आले नाहीत. एक बॅनर काय आलं होतं, हा बॅनर आला होता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला नसल्यास वाचा. तर ई KYC पडताळणीमुळे काही महिलांचा लाभ तात्पुरता बंद करण्यात आला आहे. शासनाकडून सूचना येईपर्यंत लाडकी बहीण वेबसाईटवरती तांत्रिक अडचणीमुळे सद्यस्थितीत किमान एक महिना ई KYC बाबत अर्ज ऑनलाईन तपासून पाहता येणार नाही. तर आता विषय आहे की एक महिना तर आपल्याला अर्जामध्ये काय चुकलं हे तर आपल्याला पाहताच येणार नाही, तर दुरुस्तीची तर गोष्ट खूप पुढे आहे. आता जवळपास 2 महिन्याचे पैसे पेंडिंग आहेत, 1.5 + 1.5 3000 रुपये टोटल. तर महिलांना त्याचीच आशा होत आहे, काही जण त्याच्यावर जीवन जगतात, तर खूप मोठा अडथळा झाला आहे. आता एका महिन्यामध्ये आपल्याला अर्ज पाहता येईल किंवा मग पुन्हा KYC करण्यात येईल असं ठरलेलं आहे, पण तशी काही गरज नाही, कारण त्यांना ते बाब लक्षात आली आहे आणि त्याबाबत त्यांनी एक हे काढलेले आहे, मी तुम्हाला दाखवतो लगेच. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी हे सूचना दिल्यात, महत्त्वाच्या सूचना की योजनेच्या प्रभावी अवलंबनासाठी सर्व लाभार्थ्यांच्या दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजीची KYCची तारीख दिली होती. काही कारणास्तव म्हणजे तेच ऑप्शन चुकीचे असल्यामुळे थोडंसं ई KYC करताना चुकीचा पर्याय निवडायची बाब निदर्शनास त्यांना आता कळाली. आता त्याने काय केलं आहे की फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याचं ठरवलं आहे. नेमकं आता बायांना अंगणवाडीमध्ये जाऊन त्यांचा थंब देऊन त्यांच्या डोळ्यासमोर म्हणजे त्यांच्या समोरासमोर आता प्रत्यक्ष KYC करायची आता त्यांनी सर्व आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. तर ते आता या गोष्टीवर लगेच सुरुवात होईल. पाहायला गेले तरी आता एक तर 2 महिने लागू शकतात किंवा एका महिन्यामध्ये पण होऊ शकते. प्रक्रिया सुरू झाल्यानंतर एका महिन्यामध्ये होऊन जाईल. 1.5 + 1.5 टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुमचे किती जरी महिन्याचे पैसे अडकले असतील तरी पूर्ण डेटा, सर्व डेटा त्यांच्याकडे सेव्ह असतो. 1.5 + 1.5 + 1.5. आता एक महिना जर सपोज लागला तर एकखट्ट्या तुमच्या खात्यामध्ये 4500 रुपये तुम्हाला मिळून जातील. त्याबद्दल काही टेन्शन घ्यायची गरज नाही. महिलांना पण सर्वांना काही करायची गरज नाही आहे. आता फक्त आपल्याला वाट पाहायची गरज आहे की KYCसाठी ते ऑप्शन कधी देतात. तर KYCची अपडेट आल्या आल्या मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती सांगतो. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्या चॅनलच्या खाली बघा तुम्हाला सबस्क्राईब पांढऱ्या याच्यामध्ये, पांढऱ्या बॅकग्राऊंडवर काळ्या याच्यामध्ये सबस्क्राईब नाव दिसेल, तर ते तुम्ही आपल्या याच्यात दाबून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बाजूला घंटी येईल, ती घंटी तुम्हाला सर्वात वर ऑलवरती सेट करायची. त्यामुळे काय होईल की सर्वात पहिले व्हिडिओ मी टाकल्या टाकल्या तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही सर्वात पहिले जाऊन अंगणवाडी सेविकेपाशी जाऊन ते तुम्ही KYC करून घेऊ शकता सर्वात पहिले. नंतर गर्दी झाल्यानंतर अजून चुकी होऊ शकते, त्यामुळे सर्वात पहिले मी माहिती तुमच्याजवळ देईल. त्यासाठी तुम्हाला ते KYC करण्यासाठी सबस्क्राईबचं बटन दाबून घेणं आवश्यक आहे. तर माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या आसपासच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.